अ, अंबड उपविभागातील अ, पोलीस पाटील भरतीची परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली होती. सदर परीक्षेकरता सतराशे एक्क्याण्णव सतराशे एकसष्ट लोकांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी सोळाशे चौऱ्याण्णव लोकांनी परीक्षा दिलेली होती. सदर परीक्षेमध्ये सदुसष्ट लोक अबसेंट होते. त्यापैकी अ, अंबड तालुक्यातील नऊशे एकोणतीस लोकांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी आठशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. त्याचबरोबर घनसांगवीचे आठशे बत्तीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी आठशे तीन लोक परीक्षेसाठी उपस्थित होते. सदर परीक्षेचा रिझल्ट आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, अधिकृत वेबसाईटवर लावलेला आहे. सदर अ, वेब अ, निकालामध्ये जे जे उमेदवार लेखी परीक्षा पास झालेले आहेत आणि असे उमेदवार जे अ, तोंडी परीक्षेकरता पात्र झालेले आहेत, त्या सर्वांच्या उमेदवारांचे परीक्षा क्रमांक हे आम्ही अधिकृतरित्या अ, वेबसाईटवर टाकलेला आहे. त्याचबरोबर आम्ही तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यामार्फत सुद्धा गावामध्ये अ, सदरील अ, जे अ, परीक्षा रोल आहेत ते आम्ही अ, डकव डकवत आहोत. तहसील कार्यालयाच्या बोर्डवर सुद्धा आम्ही डकवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एस डी एम कार्यालयात सुद्धा आम्ही सदरील रोल नंबर्स आम्ही डकवण्यात आलेले आहे. सदरील अ, जे काही मुलाखतीस पात्र झालेले विद्यार्थी आहेत, अ, त्या पात्र विद्यार्थ्यांची मुलाखत अ, उद्या दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पासून सुरू होत आहे. उद्या जवळपास दोनशे तीन विद्यार्थ्यांची मुलाखत आम्ही अ, घेणार आहोत. सदरील मुलाखत ही तहसील कार्यालय अंबड अ, येथील अ, वरचा जो काही सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये कागदपत्र तपासणी आणि मुलाखतीची सुद्धा व्यवस्था त्याच्या बाजूच्या याच्या रूममध्ये करण्यात आलेली आहे. सदर मुलाखतीमध्ये अ, मुलाखतीचे अ, अध्यक्ष माननीय उपविभागीय दंडाधिकारी अ, उमाकांतजी पारधी सर, त्याचबरोबर सचिव म्हणून दोन्ही तालुक्याचे अ, तहसीलदार राहणार आहेत. सदर मुलाखतीस एस डी पी ओ माननीय सिद्धेश्वर अ, धुमाळ साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अ, समाज कल्याण विभागाचे सुद्धा लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सदर अ, मुलाखती घेण्यापूर्वी अ, ह्यांचे मूळ कागदपत्र जे आहे, त्या मूळ कागदपत्रांची तपासणी सुद्धा अ, तहसील कार्यालयातील विविध टीम आम्ही नियुक्त केलेली आहे. त्या नियुक्त टीम मार्फत कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. त्या कागदपत्र तपासणी अ, नंतर अ, मुलाखतीकरता या ठिकाणी आम्ही घेण्यात येणार आहे. सदर मुलाखतीकरता पोलीस बंदोबस्त सुद्धा मागवण्यात आलेला आहे. अ, तर उद्या दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या अ, दरम्यान सर्व मुलाखती पूर्ण होणार आहेत. मुलाखती पूर्ण झाल्यानंतर अ, केंद्रीय रित्या मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सदरील रिझल्ट डिक्लेअर करण्यात येणार आहे. अ, अ, उद्या अ, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण बा बत्तीस गावं आहेत. त्या बत्तीस गावांच्या मुलाखती होणार आहेत. अ, सदरील गावाची नाव मी आपल्याला वाचून दाखवतो. त्यामध्ये आहे बानेगाव, बोरका बुद्रुक, बोरी, चिकनगाव, चिंचखेड, दहीगव्हाण बुद्रुक, धाकलगाव, गहिनाथ गहिनीनाथ नगर, अ, करडगाव, खडकावाडी, कृष्णापूरवाडी, कुंभार पिंपळगाव, मसई, मुडेगाव, पराडा, सौंदलगाव बुद्रुक, शिवणगाव, वडील आसुरा, अ, आरगडे गव्हाण, बक्षाचीवाडी, अ, भालगाव, भादली खुर्द, भेंडाळा, भोकरवाडी, ब्रह्मपुरी, अ, शेवगळ, दाडेगाव, दह्याळा, दहीगव्हाण खुर्द, दैठणा बुद्रुक, देवहिवरा आणि देवडी हदगाव असे हे उद्या दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, सकाळी साडेसात वाजल्यापासून यांची मुलाखत अ, सुरू होणार. अ, उद्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनुक्रमांक एक ते दोनशे तीन आणि आता मी गावाची जी नावं सांगितली त्या गावातील लोकांनी, अ, उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखतीस यायचं आहे. अ, दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोनशे चार ते दोनशे नऊ या अनुक्रमांकाचे जे लोक आहेत अ, त्यांनी अ, अ, मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीस अ, राहणाऱ्या गावाचे नाव आहेत दुनगाव, गाडेसावरगाव, गंगारामवाडी, गोविंदपूर, अ, गुनानाईक तांडा, गुरुपिंपरी, इंदलगाव, ईश्वरनगर, कंडारी अंबड, करंजळा, कौचलवाडी, कृष्णनगर, कुक्कडगाव, लिंबी, लिंबोनी, अ, माहेरजवळा, मुद्रेगाव, मुरमा खुर्द, निहालसिंगवाडी, पातरवाला बुद्रुक, अ, पीर अ, गैबवाडी, पिठोरी सिरसगाव आणि सरबगव्हाण हे एकूण बावीस गावाचे लोक आहेत आणि अ, अनुक्रमांक आहे दोनशे चार ते दोनशे नऊ. त्यानंतर.